धारावी विधानसभा क्षेत्रात आजाद समाज पार्टी काशीराम यांच्या वतीने राबविण्यात आलेल्या सदस्यता अभियानाला मोठा प्रतिसाद मिळाला. या अभियानांतर्गत अनेक नव्या कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश करून पक्षाच्या ध्येयधोरणांशी निष्ठा व्यक्त केली. या नव्या सदस्यांना पक्षात नियुक्तीपत्र देऊन जबाबदाऱ्या सोपविण्यात आल्या. कार्यक्रमाच्या वेळी मुंबई प्रभारी आशिष नगरारे, भीम आर्मी दक्षिण जिल्हाध्यक्ष जाहेद शेख, आसपा दक्षिण जिल्हाध्यक्ष राम सिंग, विधानसभा प्रभारी गुल्लूभाई, धारावी विधानसभा अध्यक्ष आदिल शेख, तसेच विभागीय आणि वाडा अध्यक्षांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या सदस्यता अभियानामुळे धारावी परिसरात पक्ष संघटन अधिक मजबूत झाले असून सामाजिक न्याय आणि बहुजन एकतेचा संदेश या माध्यमातून पसरविण्यात आला. कार्यक्रमाचे मार्गदर्शन कैलाश जयसवार, मुंबई प्रदेश अध्यक्ष, आजाद समाज पार्टी काशीराम यांनी केले. त्यांनी नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत करताना सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काशीराम साहेबांच्या विचारधारेवर आधारित आंदोलन समाजपरिवर्तनाचे प्रभावी साधन ठरेल. लवकरच आजाद समाज पार्टी महाराष्ट्रात पसरेल यात काही शंका नाही.